यार बाट नम्बर बाट बाट छ जना छ हालै त मकोक ए पटकको भनेर यो के छ अलि थोरै गयो अलि अगाडि जानु सुबिधा गर्नुहोला अनि यसले भर्खरमै डाक्टरको गर्ण भन्छ

कार फोटो कारवरचा फोटो मस्त आहे दादा फोटो <laughs> दादा मुदान किल्ल्यावर इकडे बोट दाखवा ऐसा ही भी नहीं है नको भूत ऐसा कैसे करोगे पीटे तो आइटम थोडासा वट्टी जवळ हो. हां हनुमंतका हनुमंतका आवश्यकता दादा वोट टाको दादा वोट टाको ना वोट टाको डॉक्टर सर डॉक्टर सर प्लीज सर टक्का वाढवण्यासाठी हे मायबाप मतदारांना हे आवाहन करणे आणि मला खात्री आहे की शिरू लोकसभा मतदारसंघामध्ये मायबाप मतदार मोठ्या संख्येने मतदान करतात तर महायुतीकडून आहे ते अद्यापही सांगितलं जातं की पंचेचाळीस पेक्षा जास्त जागा आमच्या जा खरंतर विजयी होते कसं बघतं या सगळ्या वक्तव्यांकडे नाही प्रत्येक पक्षाला आपल्या कार्यकर्त्यांचा मनोबल वाढवण्याचा अधिकार असतो आणि त्या पद्धतीनं महायुतीच्या नेत्यांना पराभव हा स्पष्ट आहे हे जाणवतोय आणि त्यामुळे अशा पद्धतीची विधानं ही त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी ते नक्कीच करणार काहीतरी गडबड झाली तुम्ही गेलो तिकडे अनेक ठिकाणी अशा घटना कार्यकर्त्यांकडून समोर येतात त्या त्या ठिकाणी तर पोलीस यंत्रणेला सुद्धा सजग करण्याचा प्रयत्न आपण करतो परंतु अशा पद्धतीने जर कोणाची मानसिकता मायबाप मतदारांचं बहुमूल मत विकत घेण्याची जर मानसिकता असेल तर मग या पद्धतीनं नंतर त्या मायबाप मतदारांच्या प्रश्नांसाठी हे लोक किती जागरूक राहतील हा मायबाप मतदारांनी विचार करणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मला खात्री आहे की शिरू लोकसभा मतदारसंघातली स्वाभिमानी मायबाप जनता अशा पद्धतीनं मत विकत घेऊ पाहणाऱ्यांना थारा देणार नाही तशी मला खात्री बारामतीच्या नंतर तुम्ही देखील एका बँके संदर्भात स्वतः निवडणूक आयोगाला खरं पत्र दिलं होतं कारण की ज्या पद्धतीने जो बारामतीतला प्रकार उघड झाला त्यावर काही कारवाई झाली असं वाटतं नाही त्यावर अजून मला काही कल्पना नाही कारण मीच प्रचारात पूर्णपणे व्यस्त होतो आणि पण अशा पद्धतीनं काही पतसंस्थांमधून वेगवेगळ्या पदांवर असणाऱ्या संस्थेशी निगडीत असणाऱ्या लोकांना जी भरमसाठ कर्ज देण्यात आली त्यामुळे नक्कीच संशयाची सोयी ही तयार होते आणि त्यामुळे हे पत्र देण्यात आलं होतं त्याचबरोबरीनं ज्या बँकेची शाखा ही बारामती लोकसभा मतदारसंघाच्या वेळी अगदी मध्यरात्रीपर्यंत पर्यंत उघडी होती त्यावेळी सुद्धा पोलीस यंत्रणेला या संदर्भामध्ये सजग राहण्यासाठीच पत्र आणि निवडणूक आयोगाला या संदर्भातलं पत्र मी दिलं होतं काल मी कागदवर गणित महायुती सांगते की पाच आमदार आमच्याकडे तुमच्याकडे फक्त एकच मी त्यांना विजयाचा ठाम दावा करतात मला वाटतं पाच वर्षांपूर्वी जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळी पाच आमदार हे विरोधकांकडे होते आणि एकच आमदार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होते आजही पुन्हा तीच परिस्थिती आहे की पाच आमदार विरोधकांकडे एकच आमदार हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाकडे आहे आणि मला वाटतं की विधानसभेनंतर नक्की पुन्हा चित्र काढते संघातली ही मायबाप जनता आहे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि त्यांचा कडवट शिवसैनिक हा ठामपणे पाठीशी आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये ते दीपेमान असा विजय नक्की मिळतो किती आमदार लेट काय असेसमेंट केलं आजच मतदान आहे मी लीड आता सांगणार नाही संध्याकाळी तुम्हाला कन्फर्म लीड सांगतो पण मायबाप मतदाराला जरी विचारलं तरी मायबाप मतदार सुद्धा सांगतो लीड किती मतदानाचा टक्का हा वाढावा यासाठी मायबाप मतदारांना मी कळकळीचं आवाहन करतो की लोकशाहीतला हा सर्वात मोठा उत्सव आहे आपल्याला कुठलं सरकार हवा आपल्याला कोणता खासदार हवा आणि आपले प्रश्न काय आहेत ते प्रश्न हिरहिरीनं मांडणारा त्यासाठी भांडणारा जर व्यक्ती आपल्याला हवा असेल तर आपण आवर्जून मतदान करावं अशी माझी सर्व शूज्य मतदारांना विनंती रात्री पुण्यामध्ये बऱ्यापैकी गडबड झाली आपल्या कानावले असेल दंगेकर तिथे आंदोलन करत होते भाजपने तिथे जाऊन मग नंतर प्रति आंदोलन केलं म्हणजे ते बाकीचे विषय राहिले बाजूला त्यामुळेच हा प्रश्न पडतो की हे सगळे या सगळ्या गोष्टी आम्हा विरोधकांना कराव्या लागतात आणि एकीकडे चारसो पार आणि महाराष्ट्रामध्ये चाळीस पार असा नारा देणारे जे काही लोक आहेत त्यांच्यावरच प्रत्येक वेळी हे आरोप का व्हावेत जर खरोखर काम केली असती खरोखर महागाई बेरोजगारी या प्रश्नांना यांची सोडवणूक केली असती तर अशा पद्धतीनं मायबाप मतदारांचं बहुमूल मत विकत घेण्याची मानसिकता